नमस्कार, मी आपली सर्वांची आवडती मिसेस मानसी परेश देशमुख आपलं सगळ्यांचं Manasi's Cooking Storyमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. तर आज आपण बनवतोय तळणीचे मोदक. त्यासाठी इथे तुपावर आपण खसखस घालून घेतले आणि हे चिरलेला गूळ घालून घेतला आहे एक वाटी. आता तुम्हाला याचं प्रमाण मी याआधी पण सांगितलेलं आहे की एक वाटी गुळाला आपल्याला 3 वाटी खोबरं घ्यायचं आहे. तर पण आपण खोबरं घालताना एक एक वाटी घालायची, म्हणजे मग आपलं जे सारण आहे ते परफेक्ट बनतं. नाहीतर आपल्याला अंदाज येत नाही, कधीतरी एकदम कडक होऊन जातं किंवा कधी एकदम रसरशीत होतं. आता तुम्ही बघितलं असेलच, मी स्टार्टिंगला खोबरं खवणतानाचा एक व्हिडिओ टाकला आहे. ते माझ्याकडे मशीन आहे आणि माझे मिस्टर ते खोबरं खवणून देतात. आत्तापर्यंत 3 ते 4 वर्ष झालेत त्या मशीनला आणि हजारो नारळ खवणून झालेले आहेत त्याच्यावर. इथे मी हे थोडंसं ड्रायफ्रूट घालून घेतलेले आहेत, हेही छान परतवणार आणि एक एक वाटी आपण खोबरं घालून घेतो आहे. तर मी मशीनबद्दल बोलत होते. ते मशीन आम्ही जे घेतलं आहे ते इतकं उपयुक्त आहे की मला ऑर्डरच्या वेळेला फारच ते कामाला येतं. आणि गूळ मी मायक्रोवेव्हमध्ये 30 सेकंदासाठी गरम करून घेतला आणि लिटरली धार नसलेल्या सुरीने तो भरभर चिरून झाला. तर ही ट्रिक तुम्हाला मी सांगण्यासाठी हा व्हिडिओ करून दाखवते आहे. आणि आता हे बघा, मी पुन्हा सेकंड वाटी खोबरं घातलं आहे.
आणि मेन म्हणजे आपल्याला खोबरं आणि गूळ हा कायम चिरून ठेवलेला असेल किंवा खोबरं खवणून ठेवलेलं असेल तर खूपच कामं आपली इझी होतात. माझ्याकडे कायम 9 ते 10 नारळ खवणून ठेवलेले घरामध्ये असतात, कारण मला कधीही मोदकाची ऑर्डर येते आणि मला सज्ज राहावं लागतं. आता मी जो परवा 2-3 दिवसापूर्वी तळणीचे मोदक याचा व्हिडिओ टाकला होता, जो आपण गणेश यागसाठी तळणीचे मोदक केले होते पंचखाद्याचे, तर एका लेडीजने मला विचारलं की बाई तुम्ही हे पण मोदक बनवता का तळणीचे? तर म्हटलं हो. तर म्हणे मला बनवून द्याल का? तर मग मी त्यांना ते 30 मोदकची ऑर्डर होती आणि मग मी म्हटलं ठीक आहे, हरकत नाही, देते करून. तर याची जी प्रोसिजर आहे ती आपली उकडीचे मोदक आहे तशीच सेम आहे, फक्त आपण कवर करतोय याचं गव्हाच्या पिठाचं वगैरे आणि मग ते तळून घेतोय, पण बाकी जो सारण जे बनवलं आहे ते सेम आहे. कारण बऱ्याच जणांनी आता मला सांगितलं की प्लीज पुन्हा एकदा सारण दाखवा, खूप लोकं म्हणतात पुन्हा एकदा मोदक दाखवा. तर जशा जशा ऑर्डर येत आहेत मी तुम्हाला बनवून दाखवतेच आहे आणि खरंच मला प्रतिसाद खूपच छान देत आहेत. पुरणपोळीचा व्हिडिओ तर एवढा माझा हिरो ठरला आहे की आत्तापर्यंत 1 लाख व्ह्यूज झालेले आहेत त्याचे. आणि शतशः धन्यवाद ज्यांनी कोणी मला त्याच्या म्हणजे बऱ्याच लोकांनी मला त्यातून शुभाशीर्वादच दिलेत आणि मी त्यांचे शतशः आभार मानते. आता हे आपलं सारण तयार झालं आहे. मी याच्यात जायफळ आणि वेलची पूड घालून घेते आणि चवीपुरतं हलकंसं चिमूटभर मीठ घालायचं, म्हणजे मग सारण आपलं अतिशय छान होतं. हे सगळं परतवून झालं व्यवस्थित की आपण त्यामध्ये कवर कसं बनवायचं ते बघूया. थोडी थोडी वाटी खोबरं घातल्यामुळे आपलं परफेक्ट सारण बनतं. तुम्ही एकदम घातलं की अंदाज येत नाही. तर आता आपण वरचं कवर बघूया. त्यासाठी मी इथे अर्धी वाटी रवा घेतला आहे, 0 नंबरचा बारीक रवा. आणि पाऊण वाटी मैदा घेतला आहे.
आणि बरोबर याच्या डबल आपण घेतोय गव्हाचं पीठ. तर हे मी 1.5 वाटी घेतलं आहे, म्हणजे अर्धा वाटी रवा, पाऊण वाटी मैदा, 1.5 वाटी रवा हे प्रमाण आहे, सॉरी गव्हाचं पीठ. आता ह्यात आपण मीठ आणि साखर घालून घेतले आणि वरून आपण खडखडीत मोहन घालणार आहे तेलाचं किंवा तुपाचं जे हवं ते घालू शकता, पण मी तेलच घालते कारण त्याने एकदम छान क्रिस्पी बनतात आपले मोदक म्हणा, करंजी म्हणा. करंजी सेम ह्याच प्रकारे आपण बनवू शकतो. आता हे सर्व तेल व्यवस्थित सगळीकडे लागेल असं बघायचं आहे आपण. गरम आहे म्हणून मी चमचा घेतला आहे कारण खूप कडकडीत होतं तेल. साधारण एवढ्या पिठाला 1.5 वाटी तरी पाणी लागेल. पाणी पण थोडं थोडं करून घालून भिजवून घ्यायचं. आपल्याला थोडंसं कडक पीठ भिजवायचं आहे, अगदी नरम नाही भिजवायचं आहे. आणि मग ते भिजवून 15-20 मिनटं ठेवल्यावर मुरून चांगलं मग व्यवस्थित होतं, पण अगदी मऊ नको आहे आपल्याला, नाहीतर मग करंज्या तेल पिणार आणि मुळात म्हणजे त्या चांगल्या नाही लागणार. हे मी करंज्या म्हणाले ना, मोदक. तर आपल्याला व्यवस्थित क्रिस्पी मोदक हवेत छान. आता थोडा उन्हाळा असल्यामुळे आपल्याला याच्या ज्या पाऱ्या करताना इतकं फास्ट काम करावं लागतं, नाहीतर सगळं पीठ सुकून जातं. तर मी आधी स्टार्टिंगला जसं आपलं पुरी मेकर आहे त्याच्यामध्ये मी बनवायचा प्रयत्न केला, 2-3 मी तसे बनवले, पण नंतर माझ्या लक्षात आलं की लाटून जास्त फास्ट होतं आहे. तर थोडंसं तेल घालून आपण याचं सगळं जे बाजूला लागलं आहे ते काढून घेऊ. स्वयंपाक करणाऱ्या माणसाने कधीच असं खरकटं ठेवू नये कोणतीच गोष्ट. तुम्हाला मी नेहमी हे दाखवते पण आणि सांगतेही. मला स्वतःला बिलकुल आवडत नाही की कढई खरकटी ठेवलेली. आता हे 15-20 मिनिटांनी पहा असं झालेलं आहे छान.
तुम्हाला मी हा मोदक करून दाखवते. जितकं फास्ट आपले मोदक ह्याच्यात उकडीचे होतात तेवढे फास्ट होत नाहीत, हे लक्षात ठेवा. याच्यामध्ये खूप दाब द्यावा लागतो, तर याच्याऐवजी तुम्ही जर लाटून घेतलात तर ते जास्त इझी होतात. मी लाटलेला व्हिडिओ नाही करू शकले, पण तुम्हाला एक मी सांगते की लाटूनच करा, ते बेस्ट राहील. आता ह्या आपण ह्याच्या पाकळ्या करून घेणार आहोत. हेच मेन काम असतं जे माझ्या आवडतं आहे. आणि थोडंसं आता म्हणजे उन्हाळ्यात जर करायची वेळ आली तर एक लक्षात ठेवा, थोडंसं पाण्याचा हात घेऊन समोर लावायचं वरती, नाहीतर मग ते मोकळ्या होतात. जेवढ्या पाकळ्या आपण बंद केलेल्या असतात तोंडाशी ते मोकळं होऊन जातं परत, आणि मग सगळं आपलं तेल खरं तर लाल होतंच ह्याच्यामुळे, कारण थोडं तरी कुठेतरी हे झालं असेल तर गूळ त्यातनं झिरपतोच. आपण यात सारण भरून घेऊया. चांगले 2 मोठे चमचे सारण भरायचे. हे बघा, माझा मोदक तयार झालेला आहे. तशाच पाकळ्या झाल्यात की नाही उकडीचे जसे मी करते तशा, तुम्हीच सांगा हे मला कमेंट बॉक्समध्ये. मी अजून एक मोदक करून दाखवते. मला ॲक्च्युली हे संध्याकाळी 7 वाजेपर्यंत द्यायचे आहेत, त्यामुळे आता मला थोडी घाई करावी लागेल, कारण की हे व्हायला जरा वेळ लागतो. तर मी विचार करते आता हे बाकीचे लाटून करेन. मी आधी पाऱ्या लाटून घेईन, एक 7-8 7-8 पाऱ्या लाटून घेऊन मी करेन.
जितक्या तुम्ही जवळजवळ पाकळ्या करणार ना तेवढा तुमचा मोदक सुबक होतो, मग तो तळणीचा असो किंवा तो तुमचा उकडीचा असो. नेहमी लक्षात ठेवा, पाकळ्या नेहमी जवळजवळ करायचं आहे. आता होळी जवळ आलेली आहे, तर किती जणांना तेलपोळ्या बघायची इच्छा आहे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर मी नक्की तेलपोळ्यांची ऑर्डर आलेली आहे मला, आता बऱ्याच तेलपोळ्यांची ऑर्डर आल्या आहेत, तर मला व्हिडिओ बनवायचा की नाही तो तुम्हीच सांगा. तर असे हे आपले मोदक 30 तयार झालेले आहेत. त्या पिठामध्ये बरोबर 34 वगैरे झाले मोदक आणि एक हा छोटासा झाला. तर आता आपण हे तळून घेऊया. जितकी कढई सुंदर दिसतेय तेवढी ती नंतर लाल होणार आहे, कारण की हे मोदक थोडेसे लीक होतातच तळताना. आणि थोडासा वेळ लागतो याला तळायला. परवा मी जे मोदक केले होते गणेश यागचे, ते छोटे छोटे असल्यामुळे भरभर तळले गेले, ह्याला थोडासा वेळ लागतो. तर असे हे आपले सगळे मोदक आता मी तळून घेते. तुम्हाला कसे वाटतायत माझे व्हिडिओज बघायला हे मला कळवत चला, म्हणजे मलाही अजून हुरूप येतो तुम्हाला काही दाखवायला. कोणत्या ऑर्डर, आता इडली चटणीचा पण एक व्हिडिओ मला बनवायचा आहे. इडलीपेक्षा मी सांबारचा व्हिडिओ बनवणार आहे, जे लिटरली गावरान पद्धतीने बनवलं आहे, म्हणजे आपल्या पद्धतीने, पण ते खायला अगदी हॉटेलच्या सांबारसारखंच लागतं. ते कसं बनवलं आहे ते मी तुम्हाला दाखवेनच. हाही व्हिडिओ कसा झाला आहे तो तुम्ही नक्की कळवा. लाईक, शेअर, कमेंट्स करत चला. सबस्क्राईब करायला विसरू नका. जितके मला व्ह्यूज येत आहेत तेवढे अजून सबस्क्रायबर्स वाढत नाही आहेत.
तर असे मी आता हा दुसरा लॉटही घालून घेतलेला आहे. हे थोडेसे आता मी कोमट करून घेतले, अगदीच गरम गरम भरायचे नाही, नाहीतर मग ते पुन्हा नरम पडतील. तर कसे वाटले सांगायला विसरू नका. लाईक, शेअर, सबस्क्राईब तो बनता है बॉस. अजून बरंच काही तुम्हाला दाखवायचं आहे, पण तुमच्या कमेंट्स आल्यानंतरच मी दाखवायचं असं ठरवलं आहे, कारण माझ्या ऑर्डर तर काय रोजच्या चालू असतात. हे पहा, आपली ऑर्डर तयार झालेली आहे. चला तर मग लवकर लवकर आपला फोन उचला आणि कसं वाटलं कळवा. धन्यवाद.